नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवत आहोत मटर मशरूम. त्यासाठी हे पाव किलो मशरूम आणलेले आहेत. आता ते आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता हे मशरूममध्ये आपण पाणी घातलेलं आहे. आता ते आता स्वच्छ धुवून घेऊया. हे सगळं त्याचं काळचं माती वगैरे असते काढून घेऊया. आपण गरम पाणी केलेलं आहे, ते बाउलमध्ये ओतूया. ते आपण एक गरम पाण्यात घालूया. थोडा वेळ याच्यामध्ये दोन मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर बाहेर काढून याला आपण साफ करून घेऊया. मशरूममध्ये आपण एक चमचा मीठ घालूया आणि मिठाच्या पा मिठामध्ये चांगले याला मुरून देऊया जरा. आता याला या पाण्यातून आपण बाहेर काढूया. पाण्यातून काढलेले आपण. आता याची वरची जी स्किन आहे ते आपण काढून घेऊया. सर्व मशरूम आपण साफ करून घेऊया. हे वरची स्किन सगळी काढून टाकूया त्याची. अशा प्रकारे आपण मशरूम साफ करून घेऊया. आता आपण गॅस चालू केलेला घालूया. तेलामध्ये एक तेजपत्ता घालूया. आता तेल तापलेलं त्याच्यामध्येच कांदा घालूया. बघ कसं आता कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता टमाटर घालूया. आता आपण एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालूया. त्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. एक चमचा धनेपूड घालूया, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. ते सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता एक दोन चमचे वाटण आहे ते घालूया याच्यामध्ये. आता हिरवं वाटण कसं तयार करायचं ते माझ्या चॅनलवर आहे, व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मसाला चांगला फ्राय झालेला आहे तेल सुटेपर्यंत. याच्यात आपण आता मशरूम घालूया.
आणि वाटाणे पण घालू, एक वाटी वाटाणे. करून घेऊया. केलेलं आहे. याला एक दोन मिनटं आपण वाफ येऊन देऊया. झाकण ओपन करून बघूया. ते चांगलं परतलं गेलेलं आहे, वाफ पण आलेली आहे चांगली. थोडंसं मीठ घालू याच्यामध्ये. पाहिजे रस्सा तेवढा आपण पाणी ओतूया. सर्व मिक्स करूया आपण आणि एक दहा मिनटं याला मिक्स केलेलं आहे आपण. ते आता दहा मिनटासाठी झाकण ठेवून शिजायला ठेवूया. झाकण ओपन करून बघूया मटर मशरूम कसं झालेलं आहे भाजी. वाव, बघा किती छान झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडासा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला टाकू शकता. थोडासा टाकायचा, एक अर्धा चमचा. इकडे दाखव. कसुरी मेथी घालूया एक चमचा. असे बारीक करायचे आणि टाकायचे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे मटार मशरूमची भाजी. तुम्ही सुद्धा असे घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.